Hi hello friends, good afternoon. आता सध्या कडक उन्हाळा सुरू झालेला आहे आणि मसाले ताक म्हणा, सोलकढी किंवा रसना, ग्लुकोंडी असे पेय आपण सतत घेत असतो उन्हाळ्यात. तर आता मसाले ताकासाठी मी मसाला करून ठेवणार आहे थोडे दिवसासाठी, एक चार आठ दिवस जाईल असं. रोज मसाले ताक असते जेवणात. आता हे धणे आहेत, चार चमचे धणे आहेत ते. तवा गरम आहे, चपात्या झालेल्या आहेत, चपात्या झालेल्या तव्यावरतीच चार चमचे धणे, दोन चमचे जिरा. आ अरे ते गावात आहेत, काय काय घ्या लागल्यात. उद्या प रंगपंचमी आहे ना, गावात आहेत बाबा, ते काय काय घ्यायला पराक्रम. आणि हे चार चमचे धणे, चार दोन चमचे जिरं, हा पाऊण चमचा ओवा आहे आणि हे हिंग आहे. हे आता मी गॅस बंद केल्यावर हे सगळं भाजून झाल्यावर हा हिंग त्यात घालणार आहे. हे छान असं म्हणजे गरम आहे तवा, मला सवय असं हात आपलं म्हणजे लेडीजना सवय असते अशी बऱ्यापैकी असा हात वगैरे फिरवायची, पण जे नवीन आहे त्यांनी काय स्टंटगिरी करू नये, उलातण्यानं करावं. आता जरा चांगलंच भाजले, पहिला बघितलं मी, झाले थोडं कोमट झाले, चांगलं करकरीत भाजून घ्यायचं. कोरडंच आहे, तेल तेलाचा वगैरे काय वापर करायचा नाही याच्यामध्ये. ओवा, हिंग, जिरं, धनं कंपल्सरी घ्यायचं. ओवा कारण की अपचन ह्या दिवसात कसं पाणी जास्त, पेय जास्त जातं, त्यामुळं अजीर्ण व्हायला होते, पोट जड जड होते आपलं, त्यामुळे थोडासा ओवा मसाले ताकात असलेला बरा. हिंग घालायचा थोडासा, बाजू नये काही पेय म्हणून. दिवसभरात आपण अरबर चडबर काय पण खातोय, म्हणजे जेवण जात नसेल तरी पण नाईलाज असतो, खात असतोय, चव येत नाही तोंडाला वगैरे, असे प्रकार होतात आपल्याबरोबर, त्यामुळे हे करायचं. आणि आता चांगलं भाजून, बारीक गॅसच आहे एकदम, एकदम एकदम बारीक गॅसवर भाजायला लागले. चपात्या झाल्यानंतर जरासा तवा गरम होता. आता हे छान प्रकारे गरम झालेलं आहे, म्हणजे हाताला भाजले इतकं गरम चांगलं झालेलं आहे. आता हे जरासं धणं उडवायला सुरुवात होती, त्याच्या आधी जरासं बंद करायचं लगेच. हे छान ग मसाला भार भाजून घ्यायचा. गॅस बंद झाल्यानंतर ना त्यामध्ये हिंग घालायचा आणि ताक काय आपलं ताकात हा मसाला नुसता वापरायचा आणि वरून कोथिंबीर थोडीशी घातली की मसाले ताक रेडी होते. आता हा गॅस मी बंद करत आहे, जरा परतून घेतो ना हिंग जळायचा. तर हा हिंग घातलाय.
हा मसाला मिक्सरमधून बारीक करताना डायरेक्ट ह्याच्यात थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे आणि छान आधी बारीक करायचा, मग परत थोडं मीठ घालून परत बारीक करून घ्यायचं आणि नंतर मग ताकात हवं तसं आपल्याला पाहिजे तसं चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं. आता बघा हिंग पण आहे, म्हणजे गॅस बंद करून हिंग घातल्यामुळे हा जळलेला नाही आहे, हिंग आहे तसा आहे छान. ओके, आता हा जरा तो कोमट झाले की मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आणि मग ठेवून बारीक करून घेतलेला आहे. थोडंसं जाडसर आहे बघा हे. आता ह्याच्यात साखर आणि मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला बारीक करून घेणार आहे. हे बघा आता किती छान ही पेस्ट झालेली आहे माझी. आता हा मसाला ताकात घातला, कोथिंबीर घातली की मसाले ताक रेडी. जेमतेम हा पाच सहा दिवसाचाच मसाला आहे, जास्त करून ठेवत नाही मी, थोडं थोडंच करतोय. Okay bye. आणि माझ्या रेसिपी किंवा काय जर तुम्हाला आवडलं असेल तर कधीतरी लाईक, शेअर किंवा कमेंट एखादी, बाई चुकलेस काहीतरी चुकल्यास बाई, हे तर काहीतरी सांगत जा, म्हणजे मला कळल की नेमकं माणसंच बघतात की म्हणजे नव माणसंच बघतात माझे व्हिडिओ की म्हणजे व्ह्यूज तर होतात माझ्या व्हिडिओना, पण माणसं बघतात की अदृश्य व्ह्यूज होतात असं मला भासायला नको. माणसंच बघतात असं मला भासून दे. लाईक, कमेंट, शेअर का कमेंट करत जावा, लाईक आणि कमेंट करत जावा, शेअर वगैरे काय करत जाऊ नका. चालेल, काय नसेल शेअर केलं तर चालेल, पण निदान लाईक आणि कमेंट तरी करत जावा, बाई छान आहे नाही आहे वगैरे असं सांगत जा. Okay bye.
हे ताक आहे, शाईचं ताक आहे, म्हणजे शाई लोणी काढले याचं. आणि आता ही कोथिंबीर असताना एकदम बारीक चिरून घ्यायची, हिरवीगार कोथिंबीर असावी, दिसताना चांगली दिसती. आणि आता हा डब्यात मसाला मी काढून ठेवलेला आहे, हे बघा डब्यात हा मसाला काढून ठेवलेला आहे. आता ह्याच्यातलं फक्त दोन चमचे घालणार आहे, मसाला खूप हार्ड असतोय, बारके चमचे आहेत म्हणून दोन चमचे. टीस्पून असेल टीस्पून तर ते ना एकच चमचा बास होईल. आता हा चांगला रवीनं ढवळून घेते. डाळ कांद्याची भाजी आहे, डाळ कांदा, मसाले ताक, भात, चपाती आणि डाळीची आमटी. आजी आजोबांचं चपाती भाजीचा डबा, ताक, डाळ कांदा आणि चपात्या. श्रीमहालक्ष्मीखानावळ, आपटेनगर, कोल्हापूर.